बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. पोटच्या गोळ्याला पैशाच्या हव्यासापोटी 1 लाखाला विकल्याची घटना Kolhapur मध्ये घडली आहे. ही घटना 27 मार्च 2024ला घडली. या प्रकरणी इंगळी इथल्या पूनम ढेंगे या मातेसह तिचा शहापूर इथला प्रियकर सचिन कोंडेकर तसंच मुलीची विक्री करण्यासाठी मध्यस्थी केलेल्या किरण पाटील या तिघांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 22 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या नवीन वसाहतीत दिलीप ढेंगे हा 30 वर्षीय तरुण राहतो. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीतील इंडोकाउंट कंपनीत तो चालक म्हणून काम करतो. 2018मध्ये त्याचा पट्टणकोडोलीतील पूनम जाधव हिच्याशी विवाह झाला. त्यानंतर त्यांना एक मुलगी झाली. मात्र काही कारणानं पतीशी भांडून पूनम माहेरी पट्टणकोडोलीला गेली. दरम्यान तिची मुलगी संस्कृती 1 वर्षाची झाली. दरम्यानच्या कालावधीत दिलीप ढेंगे हा मुलीला भेटण्यासाठी वरचेवर पट्टणकोडोलीला जात होता. दरम्यान शहापूर इथं राहणारा सचिन कोंडेकर हा यंत्रमागावर काम करतो. त्याची आणि पूनमची ओळख झाली. त्यातून ते दोघे जण एकत्र राहू लागले. दरम्यान दिलीप ढेंगे हा नेहमीप्रमाणे पट्टणकोडोलीला गेला. मात्र त्याची संस्कृती ही 1 वर्षाची मुलगी तिथं आढळली नाही. दिलीपनं त्याच्या सासूकडं मुलीबाबत विचारणा केली तेव्हा सासूनं मुलीची विक्री झाल्याची शक्यता व्यक्त केली. त्यावर 15 एप्रिलला दिलीप ढेंगेनं पत्नी पूनम आणि सचिन कोंडेकर यांच्या विरोधात हुपरी पोलिसात तक्रार अर्ज दिला. त्यावर पोलिसांनी चक्र गतिमान करत दोघांना ताब्यात घेतलं. चौकशी अंती त्या दोघांनी 27 मार्च 2024ला संस्कृतीची विक्री केल्याची कबुली दिली. ही घटना करवीर तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात घडल्यानं हुपरी पोलिसांनी या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांना कल्पना दिली. त्यानंतर दिलीप ढेंगे, त्याची पत्नी पूनम आणि तिचा प्रियकर सचिन कोंडेकर यांच्याकडे मंगळवारी लक्ष्मीपुरीचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी सविस्तर चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती पुढे आली. गोव्यातील फातिमा फर्नांडिस आणि जेरी नोरान्हा हे दाम्पत्य मूल होत नसल्यानं Kolhapur आत एका रुग्णालयात उपचारासाठी आलं होतं. त्यांना अपत्य होण्याची शक्यता नाही असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. या दरम्यान रुग्णालयात काम करणारा किरण पाटीलनं त्यांना आपण दत्तक मुलगी देऊ शकतो असं सांगितलं. या दरम्यान पूनम आणि तिचा प्रियकर कोंडेकर या दोघांची किरण पाटील सोबत ओळख झाली. त्यानं मुलगी विकत दिल्यास 1 लाख रुपये देऊ असं आमिष दाखवलं. त्यानुसार 27 मार्च 2024ला करवीर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पूनम ढेंगे आणि सचिन कोंडेकर यांनी स्टॅम्प करून संस्कृतीची फर्नांडिस यांना 1 लाख रुपयाला विक्री केली. याबाबत दिलीप ढेंगेनं लक्ष्मीपुरी पोलिसात मंगळवारी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीनुसार संस्कृतीची आई पूनम जाधव ढेंगे, तिचा प्रियकर सचिन कोंडेकर आणि या प्रकरणात मध्यस्थी केलेला किरण पाटील या तिघांना अटक केली आहे. आज त्यांना न्यायालयानं 22 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान फातिमा फर्नांडिस आणि जेरी नोरान्हा यांना ताब्यात घेण्यासाठी एक पथक आज गोव्याला रवाना झालंय. आईनंच पोटच्या गोळ्याची निर्दयीपणे विक्री केल्याची घटना उघड होताच पट्टण कोडोलीसह परिसरात खळबळ उडाली आहे. त्यातून माता ना तू वैरिणी या वाक्याची प्रचिती आली आहे.